श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेची माहिती आणली. आपल्याला सर्वांना माहिती आहे की दहा तारखेला म्हणजे दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमा म्हणजे आपला अतिशय आनंदाचा दिवस, कारण की ह्या दिवशी आपले स्वामींचे गुरु स्वामींना गुरुपद देण्याचा दिवस आहे. आपण बाकी इतर दे जे गुरु असतात तर त्यांना आपण आयुष्यात एकदाच गुरुपद देतो आणि आपण कायमस्वरूपी त्यांचे शिष्य म्हणून किंवा राहतो आणि त्यांची सेवा कायमस्वरूपी करतो. पण आपल्या मार्गामध्ये जे स्वामींचे सेवेकरी आहे, स्वामींच्या मार्गामध्ये काय आहे, दरवर्षी गुरुपौर्णिमेला स्वामींना गुरुपद द्यावं लागतं. आता स्वामींना गुरुपद द्यावं लागतं तेव्हा आपले स्वामी स्वीकार गुरुपद स्वीकारतात. परंतु गोष्ट अशी, स्वामींना एकदा गुरुपद दिलं तर आपले कायमस्वरूपी स्वामी गुरु असतात. परंतु हे आपल्या मार्गाचे एक वैशिष्ट्य आहे की आपल्याला प्रत्येक वर्षी हे गुरुपद स्वामींना द्यावंच लागतं. म्हणजे एक आपले जे म्हणतात ना, जसं आपण सरकारी डॉक्युमेंट्स कसं रिन्यू करावं लागतं तसं आपल्याला डॉक् गुरुपद रिन्यू करावंच लागतं आणि हे गुरुपद आपल्याला द्यावंच लागतं. आपण कुठे असाल कधी तर आपल्याला ह्या दिवशी आपल्याला केंद्रात जायचंच आहे. आणि समजा जा केंद्रात नसेल जायला जमलं किंवा लांब असेल केंद्र, आपल्याला केंद्र जवळ नाही आहे, लांब आहे, तर आपण आपल्या आपल्या घरच्या घरी सुद्धा स्वामींना गुरुपद देऊ शकतो. आता ते कसं द्यायचं काय द्यायचं हे ते माहिती पुढे देणारच आहे. परंतु स्वामींना गुरुपद देताना काय काय करायचं आहे ते सांगते पहिले. बघा, स्वामींना गुरुपद द्यायचं म्हणजे स्वामींकडे आपण काही एक स्वामींना आपण एक आश्वासन द्यायचं आहे. स्वामी आजपासून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत, म्हणजे आपल्याला कसं गुरुपद देण्यासाठी अगोदर काय सेवा करायची ते सांगते की स्वामींचा अभिषेक करायचा असतो. आपल्या घरी जे असेल, आपण स्वतः आपल्या घरी करत असेल तर स्वामींचा अभिषेक करायचा आहे. षडोपचार पूजन करायचं आहे, जे आपल्या नित्य सॉरी आपल्याकडे षडोपचार ग्रंथ आहे, एक छोटा षडोपचार ग्रंथ आहे, बऱ्याच जणांनी घेतला आहे, नसेल घेतला तर त्यांनी घ्या, यावेळेस नाही तर पुढच्या वेळेस करायला काम येईल किंवा नंतरही करायला काम येईल. तर षडोपचार विधी हा ग्रंथ आहे, त्याच्यात स्वामींचं षडोपचार पूजन कसं करायचं दिलेलं आहे. तर त्या दिवशी स्वामींचं षडोपचार पूजन करा आणि अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर स्वामींचं पंचोपचार पूजन करा. स्वामींना देवघरात ठेवा. एक तुळ तुळशीपत्र, एक फूल घ्या, फूल घ्या, ते अष्टगंध आणि अक्षतामध्ये फूल बुडवा आणि स्वामींना ते फूल हातात घ्या आणि स्वामींना हात जोडून विनंती करा किंवा मनोमन विनंती करा, स्वामी ह्या गुरुपौर्णिमेपासून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही माझे गुरुपद सांभाळा आणि माझ्याकडनं तुमची जास्तीत जास्त सेवा होऊ द्या. त्यानंतर स्वामी तुम्हीच माझे माता पिता बंधू सखा सर्व काही तुम्हीच आहात.
तुम्हीच माझे माता पिता बंधू सखा सर्व काही तुम्हीच आहात. त्यामुळे तुम्ही माझे गुरुपद स्वीकारून माझ्याकडनं जास्तीत जास्त सेवा करून घ्या. किंवा तुम्ही सांगा स्वामींना की वर्षभरात माझ्याकडनं अकरा सेवेकरी स्वामी तुम्ही घडवून घ्या, असं सांगायचं स्वामींना. आणि नंतर मग म्हणजे तुम्ही काहीतरी असं स्वामींना त्या दिवशी एक आश्वासन द्यायचं आहे की स्वामी माझ्याकडनं अकरा सेवेकरी वर्षभरात घडून घ्या, मग माझ्याकडनं असं असं ग्राम अभियान करून घ्या मला, किंवा माझ्या अशा अशी सेवा माझ्याकडनं वर्षभरात करून घ्या, रोज माझ्याकडनं अकरा माळी जप करून घ्या, तीन अध्याय स्वामी चरित्र वाचन ही सेवा करून घ्या स्वामी, असं म्हणून आपण नंतर ते फूल स्वामींच्या चरणाजवळ व्हायचं आहे. त्यानंतर जे काय तीर्थ आहे, आपण जे काय स्वामींचा अभिषेक केला ते तीर्थ आहे, ते तीर्थ हातात घ्यायचं आहे आणि सांगायचं, वा ते तीर्थाकडे बघून म्हणायचं, अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पादोदक तीर्थम जठरम धारयमम, असं म्हणून ते तीर्थ प्यायचं आहे. आता हा झाला विषय ज्याच्याकडे षड षडोपचार विधी ग्रंथ आहे त्याच्याकडे, कारण की षडोपचार विधी मी सगळी तुम्हाला विरोध सांगू नाही शकत, खूप मोठा आहे, म्हणजे तो पूजा ती मोठी आहे, परंतु वर्षातून एकदा किंवा अधूनमधून षडोपचार हा स्वामींचा विधी करायला पाहिजे. तेव्हा स्वामींच्या मूर्तीमध्ये आत म्हणजे ऊर्जा वाढते, शक्ती येते, ऊर्जा वाढते. आणि आपण म्हणतो ना की त्या देवांचं देवतत्व वाढत असतं, देवतत्व येत असतं आणि मूर्तीमध्ये जास्त ऊर्जा आली का आपले कसे आपण काही मागितलं की आपण स्वामी देतात की आपल्याला अनुभव पण त्यावेळेस येत असतात. त्या मूर्तीत जर तुमचे देवत्व असलं तर त्या मूर्तीचं तुम्हाला किंवा त्या देवांचा अनुभव येत असतो. म्हणून आपल्याला ते षडोपचार विधी हा आपण अधूनमधून स्वामींचा करायला हवा. आता ज्यांच्याकडे षडोपचार विधी नाहीये पण त्यांना ती सेवा करायची आहे, त्यांना मी एक थोडक्यात आणि साधी सांगते साधी सांगते काय करायचं. आपल्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर आपण स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा हे सांगते. पहिले झालं आपल्या रोजच्या आपल्या गुरुपौर्णिमा जरी असेल तर आपण रोजच्या सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर शुचिर्भूत झाल्यानंतर पितरांची सेवा करायची, पितृस्तुती स्तोत्र वाचायचं. त्यानंतर ते आसन बाजूला ठेवून हातपाय धुवून मग आपण देवापुढे जायचं. देवाची नित्यपूजा असेल तुमचे जे काही देवांना आंघोळ वगैरे घालणं जे काय असेल ते करून घ्यायचं. त्यानंतर स्वामींची मूर्ती तामणमध्ये घ्यायची, अभिषेक पात्र असेल तर ते घ्या. त्यानंतर त्याच्यात पाणी घाला, पाण्याने करा, दुधाने करा, तुम्हाला जसे वाटेल तसं स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करा. तर म्हणजे दुधाने किंवा पाण्याने, नाही तर तुम्ही म्हणाल की वेगळं आणखी काही नाही, दूध पाणी पंचामृताने पण फक्त आंघोळ घालायची असते, अभिषेकाचं नसतं. मग अभिषेक करताना काय वाचायचं, शक्यतो साधे पाण्यानेच आंघोळ घाला. अभिषेक करताना काय म्हणायचं असतं, पहिले स्वामी स्तवन म्हणायचं असतं, नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, त्यानंतर एक वेळ श्री सूक्त, एक वेळ पुरुष सूक्त, एक वेळ रामरक्षा, त्यानंतर एक वेळ पवमान सूक्त असतं. आपल्या नित्यसेवेमध्ये एकवीस श्लोकी पवमान सूक्त आहे ते वाचायचं असतं. त्यानंतर हे झालं की रामरक्षा झाले ना, त्यानंतर कालभैरवाष्टक म्हणा आणि आपला विष्णू सहस्रनामाचा मंत्र म्हणा अकरा वेळा. आपल्याला एवढी अभिषेक करताना सेवा करायची असते स्वामींची. आता ही सेवा झाली करून की मग नंतर आपले दोन चमचे पाणी स्वामींच्या मूर्तीवर व्हायचं. ओम नमो श्री स्वामी समर्थ महाराजांना नमः अभिषेकम समर्पयामी. पुन्हा दोन चमचे पाणी स्वामींच्या मूर्तीवर व्हायचे. ओम नमो श्री स्वामी समर्थ महाराजांना नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. ते झाल्यानंतर ती मूर्ती घ्या, उचलून घ्या, छान त्याला असं हळूवार असं त्यांना पुसून घ्या स्वामींना. जेव्हा आपण अभिषेक करतो किंवा असं काही कधी पण त्या मूर्ती अशा उलट्या पालट्या अशा करायच्या नाही, झटकायच्या नाही, मूर्ती अशीच अशी ठेवायची. कसं आपल्याला आपण आपल्या बाळाला कसं जपतो, आपण त्याला आंघोळ झाले का असं हात धरून ओढतो का बरं, उलटं करतो का, कसं करतो, वाकडं तिकडं करतो का नाही. आपण आपल्या बाळाला कसं असंच घेतो तसंच देवांना सुद्धा घ्यायचं असतं. जसं आपण आपल्या बाळांना जपतो तसं आपण आपल्या देवाला जपायचं, तसं आपल्या देवांच्या मूर्तींना जपायचं. देवांची मूर्ती म्हणजेच आपले देव आहे ते म्हणजे माहिती आहे ना, पण मग त्यांना आपण तसं जपायचं नाही तर काय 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 करता बघा. मी बघितलेला महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला का इथं ते धारमध्ये पाणी साचले असं डायरेक्ट पिंड अशी करता, तर हे चुकीचं आहे. असं कधीही करायचं नाही. देवांना असंच असं ठेवायचं. तुम्ही भले त्या बोटाने पाणी काढून घ्या. तसं ते मा स्वामींची मूर्ती अलगद अशी घ्यायची, छान स्वच्छ कपड्याने हळूवार पुसून घ्या त्यांना. स्वामींना अगदी अंग आपण आपलं जसं अंग पुसतो तसं स्वामींचं अंग पुसून घ्या. त्यांना छान देवघरात विराजमान करा. आणि देव देवघरात विराजमान करताना त्यांना सुप्रतिष्ठित मस्तू हा मंत्र म्हणायचा असतो. कुठले पण देव आपण जेव्हा आंघोळ घालून नंतर देवघरात ठेवत असतो ना, प्रत्येक देवाला सुप्रतिष्ठित मस्तू असं म्हणायचं असतं आणि तो ते देव देवघरात ठेवायचे. आता ते ठेवलं, स्वामींची मूर्ती ठेवा देवघरात किंवा ताटात बाजूला ठेवा, म्हणजे कोरड्या ताटात ठेवले तरी चालेल. आणि नंतर त्यांची पंचोपचार पूजन करा. पंचोपचार पूजन केलं की मग तुम्ही एखादं फूल हातात घ्या, त्यानंतर एक तुळशीपत्र हातात घ्या. ते फूल जे आहे त्या अष्टगंध आणि अक्षदामध्ये बुडवा आणि सांगा की स्वामी तुम्हीच माझे माता पिता बंधू सखा, तुम्हीच सर्व का तुम्हीच माझे माता पिता बंधू सखा, सर्व काही तुम्हीच आहात स्वामी. ह्या गुरुपौर्णिमेपासून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत माझे गुरुपद सांभाळा आणि माझ्याकडनं जी काय असेल तुम्हाला सेवेचा संकल्प करायचा असेल ती माझ्याकडनं अशी अशी सेवा वर्षभर करून घ्या.
असं आपण स्वामींना सांगायचं. त्यानंतर ते फूल स्वामींच्या चरणाशी व्हायचं आणि जे का आपण अभिषेक केलेला आहे ते तीर्थ हातात घ्यायचं आणि आपण म्हणायचं अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पादोदक तीर्थम जठरम धार्मम असं म्हणून ते तीर्थ प्यायचंय. आता झालं हे आपलं, पण आता आपल्या घरामध्ये दोन व्यक्ती असले, चार व्यक्ती असले तर आपण आपल्या घरात अभिषेक केला तर आपल्या सगळ्यांना गुरुपद स्वामींना द्यायचं आहे. मग त्यांनी काय करायचं? आता तुम्ही अभिषेक केला का, अभिषेक केला की ती मूर्ती लगेच बाजूला काढायची नाही, पाण्यातच राहू द्यायची. मग जे काय तुमच्या घरात असेल, समजा तुमचे मिस्टर असेल, त्यांना स्वामींना गुरुपद द्यायचे, त्यांनी दोन चमचे स्वा-, पाणी त्यांना स्वामींच्या मूर्तीवर व्हायला सांगा त्यांना आणि म्हणायचं ओम नमो श्री स्वामी समर्थ महाराजांना नमः अभिषेकम समर्पयामी. पुन्हा सा-, दोन चमचे पाणी, ओम नमो श्री स्वामी समर्थ महाराजांना शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणायचं. त्यानंतर त्यांच्या हातात एक फूल द्या, अष्टगंध अक्षदामध्ये बुडून, आणि त्यांना पण तोच बोलायला लावा. तेच सांगायचं, स्वामी तुम्हीच माझे माता पिता बंधू सखा सर्व काही तुम्हीच आहात. या गुरुपौर्णिमेपासून गु-, पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत आमचे गुरुपद सांभाळा आणि आमच्याकडनं अशी अशी सेवा करून घ्या असं म्हणायचं आणि ते फुल स्वामींच्या चरणाशी व्हायला सांगायचं त्यांना. त्यांना पण तीर्थ द्यायचं आणि त्यांना पण तो मंत्र बोलायला लावायचा तीर्थाचा. अकाल मृत्यूहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पादोदक तीर्थम जठरम धारयामम धारयामम असं बोलायचं. मग आता तुमच्या घरात जर दोन तीन व्यक्ती असेल तर प्रत्येकाला तीच कृती करायला लावायची आणि नंतर सगळं झाल्यानंतर, सगळ्यांचं झाल्यानंतर मग तुम्ही ती मूर्ती स्वच्छ पुसून मग देवघरात ठेवा आणि मग त्याचे पंचोपचार पूजन करा. त्यांना पण साखरेचा वगैरे नैवेद्य अगोदरच देऊन द्या, म्हणजे अगोदर द्या किंवा नंतर द्या. साखरेचा जे असेल किंवा जे काही गोड केलं असेल त्याचा नैवेद्य द्या, पंचोपचार पूजन करा, त्याचा नैवेद्य द्या आणि स्वामींची आरती करून स्वामींना विनंती करा, स्वामी माझ्या घरात सुखशांती लाभू द्या आणि माझ्या परिवाराकडनं तुमची जास्तीत जास्त वर्षभरात जास्तीत जास्त सेवा करून घ्या असं स्वामींना विनंती करायची. आणि असं आपण आपल्या घरी जर असेल तर असं गुरुपद द्यायचं आणि केंद्रात असेल तर आपल्या जवळपास केंद्र असेल तर आपण नक्की केंद्रामध्ये जा, तिथे सगळा विधी केलेला असतो, आपल्याला फक्त तिथे स्वामींना गुरुपद द्यायचंच बाकी राहतं. आणि त्यानंतर त्या दिवशी स्वामींना गुरुपद ज्या दिवशी देणार आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी, तर प्रत्येक सेवेकऱ्याचं एक आद्य कर्तव्य आहे अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप आणि एक स्वामी चरित्र सारामृताचा पाठ हे आपल्याला कंपल्सरी करायचं आहे. कोणीही असो त्या दिवशी त्याला हे करणं गरजेचंच आहे, करावंच लागतं. तर हे सेवा आपल्याला दिवसभरात ती करायची, असं नाही का सकाळीच करायची, झोपेपर्यंत दिवसभरात तुम्ही कधीही अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप आणि एक स्वामी चरित्र सारामृताचा पाठ एवढी सेवा आपण आवर्जून त्या दिवशी करा. म्हणजे स्वामींचा पुरेपूर तुम्हाला कृपा आशीर्वाद मिळेल आणि खरं गुरुपद मग तेव्हा तुम्हाला स्वामींचं मिळेल. सॉरी, तुमचं खरं गुरुपद स्वामी तेव्हा तुमचं स्वीकारतील. तर असे आहे आपलं गुरुपौर्णिमेची सेवा आहे. तर आपण नक्की ह्या गुरुपौर्णिमेला स्वामींना गुरुपद देऊन आपण स्वामींच्या सेवेत लीन व्हा आणि स्वामींची जास्तीत जास्त सेवा करा आणि जास्तीत जास्त सेवेकरी घडवा. जर आपण कोणाला सेवेकरी घडवला, आपण एखादा सेवेकरी घडवला, त्याने केलेल्या सेवेचं दहा टक्के पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून आपण नक्की सेवेकरी घडवा. तर आप असं आज आपण इथे थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.